चंद्रकांत पाटलांनी निवडणुकीमध्ये गुंड वापरले. तो समीर पाटील नावाचा जो व्यक्ती आहे तो गुंडांच्या संपर्कात आहे, त्याची संपर्कात त्याची मदत घेतली. भाजपचे लोक खाजगीमध्ये हे धंगेकरांना कबूल करतात असं धंगेकरांचा आरोप आहे.
नाही, ते त्यांचं वैयक्तिक काय मत आहे किंवा तिथलं राजकारणाबद्दलची मला काय कल्पना नाही.
नाही, आज जे मेळावा होतोय, जे होर्डिंग लागले सगळे, त्यावर सगळे आमदारांचे फोटो आहे, सत्तारांना वगळून, म्हणजे ग्रामीणचे सगळे आमदार आहे पण अब्दुल सत्तारांचा फोटो नाही.
ते चुकून राहिलं असेल.
ते तुमचेच बॅनर आहेत व्यक्तिगत.
हां, ते चुकून राहिलं असेल, कार्यकर्ता टाकताना त्याचा चुकून राहिलं असेल.
पण बऱ्याचदा अब्दुल सत्तार गैरहजर दिसत आहेत. काल परवा तुम्ही उद्घाटन केलं, त्याला इतर आमदार होते, अब्दुल सत्तार नव्हते. इतर तुमचे बॅनर आहेत त्याच्यावर अब्दुल, म्हणजे जवळपास अब्दुल सत्तार बॉयकॉट केल्यासारखी परिस्थिती आहे तुम्ही.
नाही नाही, काही कामात असतील, ते बिझी असतात. त्या त्या भागामध्ये पूर आलेला आहे म्हणून ते कामात असतील म्हणून आले नसतील. त्याच्यावर आम्ही काही आक्षेप घेण्यासारखं काही नाही.
पण म्हणजे त्यांना बोलवलं होतं का, निमंत्रण दिलं होतं का आता?
सर्वांना निमंत्रण दिलं जातं. इथं पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला, आमदारांना निमंत्रण देत असतो आणि काही वैयक्तिक कामासाठी काही एखादा जर ॲबसेंट असला तर त्याचा असं एवढा गैरसमज करून घेण्यासारखं काही नाही.
काय अब्दुल सत्तार मुद्दामून पक्षाच्या मुख्य कार्यक्रमांपासून लांब जात आहेत काही असं नाराज वगैरे आहेत पक्षावर असं काय?
सहकार मंत्र्यांनी पुन्हा एक
नाही, त्याची काही कल्पना नाही.
सहकार मंत्र्यांनी एक पुन्हा वादग्रस्त विधान शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून केलंय आणि ते म्हणतात की कर्जमाफीचा लोकांना नाद लागला आहे आणि आम्हाला निवडून यायचं
बोलले ते.
झालं झालं बोल.
असेल तर आम्ही आश्वासनं देतो असंही ते पुढे म्हणाले.
नाही, याची सरकार दखल घेईल, मुख्यमंत्री साहेब स्वतः दखल घेतील आणि त्या कशा अर्थाने त्यांनी बोललंय याचं सुद्धा ते सर्व माहिती ते निश्चितच घेतील.
मराठा आरक्षणासाठी जो GR काढलाय तो रद्द करण्यासाठी नागपूरमध्ये OBC मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरलेले आहेत.
जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊ नये ही सरकारची भूमिका आहे आणि सरकार त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. त्या संदर्भामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना, ज्यांनी मग बंजारा समाज असेल, OBC समाज असेल, माळी समाज असेल, मराठा समाज असेल, या सर्वांच्या वेगवेगळ्या पातळीवर मुख्यमंत्री स्वतः बैठका घेत आहेत. सर्वांना एकच त्यांनी सांगितलेलं आहे की कुणाच्यालाही आरक्षणाला धक्का न लावू देता आपण सर्व करतोय, म्हणून ह्या सगळ्या चर्चेमधून ह्याचा तोडगा निघेल. पण काही लोक त्याचा राजकारण करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्यांना विनंती की जातीमध्ये तेढ निर्माण करू नका, सर्वांनी एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने राहावं ही सरकारची भूमिका आहे.
धरणांच्या परिसरामध्ये आता दारू विक्रीला परवानगी देण्यात आलेली आहे. दारूच्या परिसरातले हॉटेल्स असतील किंवा जे पर्यटन स्थळ विकसित करायचे त्या ठिकाणी सुद्धा दारू आता भेटली दिली जाणार आहे.
नाही, सरकारचं ते धोरण असेल तर त्यांना त्याच्यावर आक्षेप घेण्यासारखं काही नाही.
तर मग त्या ठिकाणी देऊ नये वगैरे असे पूर्वीचे धोरणं होते.
ठीक आहे ना, काही काही कालानुसार काही बदल करावे लागतात आणि पर्यटनाला जर चालना द्यायची असेल, काय असं काही केलं असेल तर त्याच्यामध्ये एवढं काहीतरी आगडोंब करण्याचं काही विशेष कारण नाही. चलो,
मराठवाड्यातील अतिवृष्टीची यादी काल नवीन GR आला आहे, त्यात नांदेड जिल्ह्याला वगळले आणि नांदेडमध्ये अतिवृष्टी पण झाली होती शेतकऱ्यांना.
नांदेडमध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी झालेली आहे, त्या संदर्भामध्ये सरकार गंभीर पण आहे. पहिल्यांदा मदतीचा जो ओघ आहे, पहिला टप्पा जो जवळपास 500 कोटी रुपये फक्त नांदेडसाठी दिले होते आणि म्हणून नांदेडला वगळण्याचा प्रश्न येत नाही. नांदेडमध्ये सर्वात जास्त पुराचा तडाखा बसलेला आहे. चलो,
सर, एक तो याचा प्रश्न आहे ना, रोहित पवार यांची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत कोर्टाने.
रमी प्रकरणात प्रामाणिकराव कोकाटेच्या
रमी प्रकरणात रोहित पवार यांची चौकशी करा असं सांगितलं कोर्टानं. ते प्रकरण वाढत चाललंय.
पोलीस चौकशी करणार आहेत आता रोहित पवारांची.
आता जे होईल ते समोर पाहता येईल. काही वेळ काही लोकांना बेछूट आरोप करण्याची सवय लागलेली, उठायचं कुणाला काही आरोप करायचे आणि आपलं TRP वाढवून घ्यायचा, ही काही लोकांना आता सवय लागली. ड्रग्सची सवयसारखी ही एक सवय काही लोकांना जडलेली आहे आणि म्हणून यांचा कधी ना कधी हे पडदा हे लोकांसमोर उघडा होणारच आहे. उठलं रोज एकावर आरोप करायचे आणि मी काहीतरी संशोधन करतोय किंवा मी काहीतरी मोठा नेता आहे असा आविर्भाव आणायचा, हे काही लोकांची सवय झालेली
बरं, अतिवृष्टीमुळे शेती बाधित झाली आहे, नुकसान झालंय आणि आपल्याकडे क्रीडा संकुलाचा अभ्यास करण्यासाठी राज्याचे क्रीडा युवक कल्याण खात्याचे मंत्री अधिकारी कोकाटे साहेब दुबई तसेच कतारच्या दौऱ्यावर रवाना झाले. महत्वाचे म्हणजे दौऱ्याला जाण्यात अडचण नाही, पण तिथं जो खर्च येणार आहे तो पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलाच्या सोयी सुविधांसाठी जो निधी होता तो निधी वापरून यांची परदेशवारी सुरू आहे.
नाही. त्याच्या संदर्भात मला काही कल्पना नाही. सरकार ते आल्यानंतर कदाचित त्याच्यावरचं स्पष्टीकरण ते स्वतः देऊ शकतील.
Yes, thank you.
बस, चालेल.
धन्यवाद.